चला, स्वागत आहे सर्वांचं. चला, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्व गोष्टी सुरळीत असतील तर आपण चालू करूयात. चला, सर्वांना माझा आवाज येते का? कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. चला लवकर, सर्वांना माझा आवाज येतो आहे का? कमेंट करून सांगा लवकर, फास्ट फास्ट, तेव्हाच मला समजेल की आपलं लेक्चर लाईव्ह चालू झालं आहे. चला लवकर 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 सर्वांनी यायचं आहे. ओके, चलो, ओके आहेत सर्व गोष्टी. तर बघा, तुम्हाला माहीत असेल परीक्षांचं वेळापत्रक हे जाहीर झालेलं आहे मित्रांनो. कुठल्या परीक्षांचं, की ज्या परीक्षेची आतुरतेने तुम्ही वाट बघत होते, MIDC असेल, नवी मुंबई मनपाची परीक्षा असेल, याचे दिनांक जाहीर झाले आहेत. जर तुम्हाला ही माहिती आवडत असेल, आपला व्हिडिओ आवडत असेल तर पहिले सुरुवातीला सर्वांनी व्हिडिओला लाईक करून टाका. त्यानंतर जास्तीत जास्त मित्रांनी आपल्या आजच्या व्हिडिओवरती कमेंट करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या व्हिडिओची लिंक शेअर करा. ज्या विद्यार्थ्यांनी आपलं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या बटनावर क्लिक करून आणि या घंटीवरती क्लिक करून ऑलवर क्लिक करा. चला, या परीक्षेचे हॉल तिकीट जर तुम्हाला पाहिजे असतील तर याची लिंकसुद्धा आपण व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिली आहे. कमेंटमध्ये जा, तिथे तुम्हाला याची लिंकसुद्धा मिळून जाईल. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपलं Manish mankar नावाचं हे टेलिग्राम चॅनल आहे. हे का महत्त्वाचं आहे? ग्रामसेवक असेल, कृषीसेवक असेल, आरोग्यसेवक असेल, तलाठी असेल किंवा MPSC असेल, या सर्व प्रकारच्या एक्झामसाठी आपण मोफत टेस्ट सिरीज तुम्हाला देत असतो. त्यानंतर नोट्सच्या PDFसुद्धा मोफत देतो. हे जर टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, ती जॉईन करून घ्या. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला कुठल्याही एक्झामसाठी GKची परिपूर्ण तयारी करायची असेल कमी वेळामध्ये, तर आपण TCS आणि IBPSच्या बेसवरती सामान्य ज्ञानचं वन लायनरचं पुस्तक तयार केलं आहे. याची किंमत मित्रांनो फक्त आणि फक्त 400 रुपये आहे. लेखक आहेत विकास सिंदळकर सर, मेघदूत हर्लेकर सर आणि सचिन कुरुन सर. पुस्तक बनवलं विजयपथ पब्लिकेशननी. जबरदस्त असं पुस्तक आहे. हे पुस्तक जर तुम्हाला आत्ताच ऑनलाईन विकत घ्यायचं असेल तर या बाणाच्या खाली व्ह्यू प्रोडक्ट असा शब्द लिहिला असेल, त्या शब्दावरती जाऊन तुम्ही लगेच क्लिक करून हे पुस्तक ॲमेझॉनवरून परचेस करू शकता. त्यानंतर खूप महत्त्वाची गोष्ट आहे, MIDCची जाहिरात मित्रांनो 2023ला आली होती. याचे काही पेपर 2024मध्ये झाले होते, म्हणजे एक वर्ष आधी, आणि तब्बल 23 संवर्गाचे पेपर राहिले होते. याची परीक्षा कधी होती, याची परीक्षा कधी होती हे तुम्ही मला डेली विचारत होते. आज मी तुम्हाला ते सांगतोय की ही परीक्षा केव्हा होते, कारण या परीक्षेच्या हे वेळापत्रक तुमच्यासमोर आहे. याच्या काही परीक्षा जुलैमध्ये आहे, काही परीक्षा ऑगस्टमध्ये आहे, त्यामुळे समजून घ्या. बघा, 1 पासून तर जवळपास 6पर्यंत हे जे पदं आहेत हे 10 जुलैला याची परीक्षा होणार आहे. मग कोणचे पदं असतील की ज्याची परीक्षा एका महिन्यामध्ये होते, तर त्यासाठी आहे बघा लिपिक टंकलेखक, खूप फॉर्म आले असतील, महत्त्वाचं पद आहे. चालक यंत्र चालक गट क, लघु टंकलेखक गट क, लघुलेखक गट क, क्षेत्र व्यवस्थापक गट ब, सहाय्यक गट क. ठीक आहे. आता हे जे पेपर आहेत तब्बल 6 हे 10 जुलै या तारखेला होणार आहे, म्हणजे एक महिना तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर पुढचे पद आहेत भूमापक, पंपचालक, वीजतंत्री, जोडारी, सहाय्यक आरेखक, अनुरेखक, गाळणी निरीक्षक, अग्निशमन, वीजतंत्री हे तब्बल पुढचे 15पर्यंत 6 ते 15 या पदांची एक्झाम 6 ऑगस्ट रोजी होणार. लक्षात घ्या तारखा. हे जर तुम्हाला याची PDF पाहिजे असेल, संपूर्ण PDF जर पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथं त्या टेलिग्राम चॅनलवर जाऊन तुम्ही हे PDF बघून घेऊ शकता. तिथे तुम्हाला टेस्ट सिरीजसुद्धा मिळतील मोफत. त्यानंतर पुढचे पदं 16 आणि 17 कनिष्ठ अभियंता आणि तांत्रिक सहाय्यक याचीसुद्धा एक्झाम 8 ऑगस्ट रोजी होणार आहे. बघा, आधीचे काही पदं 6 ऑगस्ट आणि हे दोन पदं 8 ऑगस्ट. ठीक आहे. त्यानंतर पुढचे पद आहेत उपअभियंता विद्युत, सहाय्यक अभियंता, मुख्य उपमुख्य लेखा अधिकारी, विभागीय अग्निशमन अधिकारी, सहाय्यक अग्निशमन अधिकारी, वरिष्ठ लेखापाल, लेखा अधिकारी गट ब. ही जी परीक्षा होणार आहे 9 ऑगस्ट रोजी होणार आहे. त्यानंतर पुढचे जे 3 पद आहेत सहाय्यक अभियंता, सहाय्यक वास्तुशास्त्र, कनिष्ठ संचार अधिकारी याची परीक्षा होणार आहे 10 ऑगस्ट. म्हणजे लक्षात घ्या, 6 ऑगस्ट, 8 ऑगस्ट, 9 ऑगस्ट आणि 10 ऑगस्ट या दिवशी तुमची परीक्षा आहे ऑगस्ट महिन्यामध्ये. 10 जुलै या दिवशीसुद्धा काही पदांची परीक्षा आहे. त्यामुळे याची PDF comment बॉक्समध्ये जाऊन तुम्ही बघून घ्या, तुम्हाला चांगल्या पद्धतीनं कळेल. त्यानंतर पुढची महत्त्वाची अपडेट अशी आहे, मुंबई महानगरपालिका बृहन्मुंबईची होती, आता नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात होती, त्याची परीक्षा तारीख केव्हा आहे तर बघा 15 जुलै, 16 जुलै, 17 जुलै, 18 जुलै आणि त्यानंतर डायरेक्ट 21 जुलै. म्हणजे किती, 15, 16, 17, 18 आणि डायरेक्ट 21, 1 2 3 4 5, म्हणजे या 5 जुलै, म्हणजे या 5 दिवसात जुलै महिन्यामध्ये तुमची परीक्षा होणार आहे नवी मुंबई महानगरपालिकेची. त्यामुळे दोन्ही अपडेट खूप महत्त्वाचे आहे. तुम्हाला जर या दोन्ही परीक्षेसाठी नोट्स पाहिजे असतील तर सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो, तुम्हाला या दोन्ही परीक्षेसाठी जर नोट्स पाहिजे असतील तर जास्तीत जास्त अभ्यासक्रम कुठला आहे तुमचा तेही सांगतो. जास्तीत जास्त अभ्यासक्रम आहे तुम्हाला मराठी, त्यानंतर इंग्लिश, त्यानंतर GK आणि रिझनिंग आणि मॅथ या चारही विषयासाठी जर तुम्हाला नोट्स किंवा मोफत टेस्ट सिरीज पाहिजे असतील तर पुन्हा एकदा सांगतो, हे आपलं Manish mankar नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, हे तुम्ही जॉईन करून घ्या. या टेलिग्राम चॅनलची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, तिथं जाऊन चॅनल जॉईनच करून घ्या, कारण इथं तुम्हाला सर्व कंटेंट हा मोफत मिळणार आहे. त्यानंतर आणखी महत्त्वाची गोष्ट की जर तुम्हाला आमचे व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्कीच आनंदाने या व्हिडिओला लाईक करणं खूप गरजेचं आहे, कारण ही मेहनत तुमच्यासाठी घेतोय ना आम्ही, ही मेहनत तुमच्यासाठी घेतोय, राईट. त्यानंतर जास्तीत जास्त कमेंट करा, तुमच्या मनामध्ये काय प्रश्न आहे, तुमचे काही डाऊट असतील, शंका असतील तर विचारा. त्यानंतर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा हा व्हिडिओ आणि जास्तीत जास्त लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांनी या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, त्यांनी या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. चला तर मित्रांनो, आजची अपडेट जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच मनापासून आम्हाला सपोर्ट करा, जेणेकरून आम्हालासुद्धा मोटिवेशन मिळतं की आपले विद्यार्थी आपल्यासोबत आहे. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, ऑल the best. चांगला अभ्यास करा. Good night.